अहो, तुम्ही मला इतक्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये का आणले? लोक काय म्हणतील की एक म्हातारा माणूस इतक्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जेवत आहे आणि तोही एका महागड्या रेस्टॉरंटमध्ये. अरे प्रियांका, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि तोही आमचा पन्नासवा वाढदिवस, म्हणून तुला हा आनंद देण्याचा मला अधिकार आहे. माझ्या तारुण्यात मी माझ्या आईवडिलांची सेवा करण्यात आणि त्यांच्या दीर्घ आजारात त्यांची औषधे, हॉस्पिटलचा खर्च करण्यात सर्व पैसे खर्च झाले होते, पण आज जे काही थोडे उरले आहे त्यात मी तुला हे छोटासा आनंद देऊ शकतो. आता आपला मुलगाही मोठा झाला आहे, मग काळजी करण्याचे काय कारण आहे? तो नवीन व्यवसाय देखील सुरू करत आहे आणि आता तर मी निवृत्त झालो आहे. आता आपले म्हातारपण आरामात जाईल. मग किशोरजी त्यांच्या पत्नीला आश्चर्यचकित करण्यासाठी केक ऑर्डर करतात आणि रेस्टॉरंटमध्ये केक कापतात आणि सर्व वेटर्सना खायला देतात आणि सर्वांना सांगतात की आज आमच्या लग्नाचा पन्नासवा वाढदिवस आहे. प्रियांकाजींनी लाजेने मान खाली घातली आणि म्हणाल्या, हे सर्व काय आहे? आता पुरे झाले, चला आता आपण घरी जाऊया. किशोरजी प्रियांकाजीसाठी एक छानसे गाणे गातात. असा आनंद साजरा केल्यानंतर ते ऑटोमध्ये बसून घरी पोहोचतात. यावेळी किशोरजींना असे काहीतरी दिसते ज्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्यांचा श्वास जड होतो. त्यांच्या घराचा दरवाजा उघडा असतो आणि लाईट देखील चालू असतात. तर त्यावेळी घरात कोणीच नव्हते. त्यांचा मुलगाही शहराबाहेर गेला होता. किशोरजी पाहतात की दोन चार गुंड त्यांच्या घरात घुसले आहे आणि त्यांनी दरवाजा तोडला आहे. प्रियंकाजी घाबरून म्हणतात, तुम्ही लोक कोण आहात आणि तुम्ही आमच्या घरात असे का घुसला? तुम्ही लोक घराच्या बाहेर या, नाहीतर मी पोलिसांना बोलावे. विकास निराशेने म्हणतो की हे तुमचे घर नाही तर आमचे घर आहे. या घराचे कागदपत्रे पहा, या घराच्या मालकाने हे घर आम्हाला विकले आहे. किशोरजी म्हणतात की मी हे घर तुम्हाला कधी विकले? तुम्ही लोक खोटे का बोलत आहात आणि हे सारखे काय म्हणत आहात? माझे घर माझे घर, हे आमचे घर आहे. विकास म्हणतो की आम्ही गुंड नाही, माझे नाव विकास आहे आणि हे घर तुमच्या मुलाने मला विकले आहे. नीट पहा, या घराच्या कागदपत्रांवर माझी सही देखील आहे. मी त्याला या घरासाठी पन्नास लाख रुपये दिले आहेत, म्हणून आता तुम्ही सर्वजण या घरातून बाहेर पडा. आणि अशा प्रकारे तो विकास किशोरजी आणि प्रियांकाजी दोघांनाही बाहेर ढकलतो. हे पाहून आणि ऐकून तर किशोरजी आणि प्रियांकाजी दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात की हे सर्व काय चालू आहे. त्यांचा मुलगा हे घर विकून परदेशात गेला हे कधी घडले आपल्याला काही काहीच कसे माहीत नाही. किशोरजी आणि प्रियांकाजी विकासला विनवणी करू लागले, ऐक बेटा, आम्ही दोघे यावेळी कुठे जाणार? काही दिवसांसाठी आम्हाला या घराच्या एका खोलीत राहू दे बेटा. जर तुला हवे असेल तर आमच्याकडून काही काम करून घे. आम्ही घरातील कोणतेही काम करू, पण इथून आम्हाला जायला सांगू नका. आम्ही कुठे जाणार आहोत? आता खूप रात्र देखील झाली आहे. विकास म्हणाला, मी इथे कोणताही वृद्धाश्रम उघडलेला नाहीये जिथे मी तुमच्यासारख्या गरीब लोकांना मोफत राहू देऊ शकेन. माझेही एक कुटुंब आहे आणि मला इथे एक मोठे हॉटेल बांधायचे आहे, म्हणून तुम्ही दोघेही आत्ताच इथून निघून जा. आणि मला माहीत नाही की तुमच्या मुलाने तुमचे काय केले आहे आणि काय नाही. मला माझे घर रिकामे हवे आहे. आणि असे म्हणून तो त्यांच्या वस्तू बाहेर फेकायला सुरुवात करतो. किशोरजी आत जातात आणि त्यांची तिजोरी उघडतात. त्यांची तिजोरी पूर्णपणे रिकामी होती. तिथे पैसे, सोने किंवा चांदीच्या वस्तू काहीच नव्हते. प्रियांका, आपण पूर्णपणे बर्बाद झालो आहोत. आपल्या मुलाने हा काय दिवस दाखवला आपल्याला. आपला मुलगा असे काही करेल स्वप्नातही कधी वाटले नव्हते. आणि तो कुठे आहे त्याचा काहीच पत्ता नाही. त्याने आपल्याला लुटले आहे आणि इथून पळून गेला आहे. प्रियांका, एखाद्या चोराने असे केले असते तर मी समजू शकलो असतो, पण आपल्या स्वतःच्याच मुलाने हा दिवस दाखवला. देव त्याला कधीही क्षमा करणार नाही. आपल्याच मुलाने आपल्याला परके बनवले आहे. त्याने आपल्याला कुठेही तोंड दाखवायला जागा ठेवली नाही. प्रियांका जी म्हणाल्या, असे म्हणू नका, सर्व काही ठीक होईल. दोघेही जण घराच्या अंगणात बसून त्यांच्या बा उचलू लागले आणि आता यावेळी कुठे जायचे याचा विचार करू लागले, कारण रात्र बरीच झाली होती. पण ते दोघेही त्यांच्या घराच्या दाराजवळच बसून राहिले. आणि सकाळ झाली तेव्हा त्यांना वाटले की कदाचित घराचा मालक त्यांच्यावर दया करेल आणि तो त्यांना त्यांच्या घरात राहू देईल. पण विकासने काही माणसे पाठवली आणि त्यांना तेथून काढून टाकले. मग ते विचार करू लागले की आता कुठे जायचे, हा माणूस तर आपल्यावर काहीच दया दाखवत नाही. प्रियांका जी म्हणाली की या शहरात तर आपले असे कोणीही नाही की आपण कोणाच्या घरी जाऊ शकतो. किशोरजी म्हणाले, प्रियांका, काळजी करू नको, आपण नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढू. स्वतःसाठी कुठेतरी जागा बनवू. मग किशोरजी म्हणाले, प्रियांका, माझा या शहरात फक्त एकच मित्र आहे, कदाचित तो आपल्या संकटाच्या वेळी आपल्याला मदत करेल. चल, आपण त्याच्या घरी जाऊया. त्यानंतर ते दोघेही किशोरजीचा मित्र दीनानाथ यांच्या घरी पोहोचले. ते त्यांच्या घराचे दार वाजवतात. त्यांचा मुलगा येतो आणि विचारतो की तुम्हाला कोणाला भेटायचे आहे. आणि त्यांच्या घराच्या आतून खूप रडण्याचा आवाज येत होता.
रडण्याचा आवाज ऐकून किशोरजी घाबरतात. किशोरजी म्हणतात, दीनानाथ कुठे आहे बेटा? आम्हाला दीनानाथला भेटायचे आहे, मी त्याचा मित्र किशोर आहे. दीनानाथ यांचा मुलगा म्हणाला की आता आमचे वडील या जगात नाही, काल रात्रीच त्यांचे निधन झाले, आम्ही त्यांचे अंतिम संस्कार आत्ताच करणार आहोत. ही बातमी ऐकून किशोरजी खूप रडू लागले आणि त्यांच्या मित्राच्या पार्थिवाला मिठी मारत रडत होते की दीनानाथ, तूही मला सोडून गेलास. तू नेहमी म्हणायचा की जेव्हा तुला कधीही माझी गरज असेल तेव्हा मी तुझ्यासाठी नक्कीच मदत करेल, पण आज तू उठूही शकत नाही. मित्र दीनानाथजींचे अंतिम संस्कार झाले आणि त्यानंतर जेव्हा किशोरजी आणि प्रियंकाजी त्यांच्या घरातून परत जाऊ लागले तेव्हा त्यांचा मुलगा पंकज म्हणाला, काकाजी तुम्हाला काही अडचण आहे का? काही असेल तर मला सांगा. किशोरजी म्हणाले, नाही बेटा, असे काही नाही, आणि ते त्यांच्या घरातून परत जाऊ लागले. पंकज म्हणाला, काका संकोच करू नका, मला तुमच्या मुलासारखेच समजा. जरी माझे वडील आज नसले तरी या घरात तुमचा पूर्वीसारखाच हक्क आहे. काका, मला तुमचा मुलगाच समजा. किशोरजी म्हणाले, पंकज बेटा, तुझ्या तोंडून हे शब्द ऐकून डोळ्यात पाणी आले. पंकज बेटा, मी दीनानाथकडून काही मदत मागण्यासाठी येथे आलो होतो, कारण माझ्या मुलाने माझे घर विकले आणि आम्हाला याची कल्पना देखील माहीत नव्हती आणि आम्ही आता बेघर झालो आहोत. आम्ही हा विचार करून येथे आलो होतो की दीनानाथ आम्हाला थोडी मदत करतील, पण आता ते या जगात नाही. खूप वाईट वाटते. पंकज म्हणाला, जर माझे वडील इथे नाहीत तर काय झाले, मी तर आहे ना. मी तुम्हाला सर्वतोपरी मदत करेन. काका, हे घर तुमचेच आहे असे समजा. तुम्ही आमच्या घरात राहू शकता आणि तुम्हाला इथे कोणतीही अडचण येणार नाही. किशोरजी म्हणाले, माझा स्वतःचा मुलगा माझा झाला नाही, पण तू माझ्याशी इतक्या प्रेमाने बोललास तेच माझ्यासाठी पुरेसे आहे. पंकज बेटा, मला फक्त राहण्यासाठी छप्पर मिळाले तरी पुरेसे आहे, बाकीचा मी माझे उदरनिर्वाह स्वतः करेन. पंकज म्हणाला, काका, एकीकडे तुम्ही मला मुलगा म्हणता आणि दुसरीकडे तुम्ही आमच्याशी अनोळखी लोकांसारखे वागता. काका, मागच्या बाजूला असलेली पाहुण्यांची खोली रिकामी आहे, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तिथे राहू शकता. किशोरजींनी पंकजचे आभार मानले आणि प्रियंकाजी त्यांचे सामान घेऊन पाहुण्यांच्या खोलीत ठेवतात. पंकज म्हणाला, काका, जोपर्यंत तुम्हाला कोणते काम मिळत नाही तोपर्यंत तुम्ही इथेच राहू शकता. तसेही असो, या वयात कोण काम करते? म्हातारपणात तर मुलाचे कर्तव्य आहे की त्याच्या पालकांची काळजी घ्यावी. पण काही हरकत नाही काका, हे तुमचे घर समजा, आता येऊन काहीतरी खाऊन घ्या. काका, मला तुमच्यात माझ्या वडिलांची प्रतिमा दिसते. मला वाटते की मला माझे गेलेले वडील पुन्हा मिळाले आहे.
चला काका, तुम्ही सगळे जेवण करा, तुम्ही दोघेही इतके आहात. ठीक आहे बेटा, जर तू म्हणतोस तर मी जेवेन, पण माझ्या घशातून अन्न जाणार नाही. पंकज म्हणाला, काका, मला तुमच्या मनात काय चालू आहे ते सर्व कळत आहे, पण तुमच्या मुलाने दिलेली जखम इतक्या लवकर बरी होऊ शकत नाही. पंकज म्हणाला, सुमन, काका आणि काकूंना लवकर जेवण वाढ. पंकजची बायको सुमन म्हणाली, ऐका, एक मिनिट इथे या, तुम्ही भिकारी लोकांना तुमच्या घरी बोलावता का? मी स्वतःसाठी जेवण बनवू शकत नाही आणि आता मी या दोन वृद्धांसाठी जेवण बनवू का? सर्व पाहुणे देखील अजून गेलेले नाही. आता त्यांची काळजी घेऊ की या वृद्धांची काळजी घेऊ? तुम्ही घरात अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रम उघडला आहे का, की मी येणाऱ्या प्रत्येकाला जेवण देत राहावे? पंकज म्हणाला, सुमन, तुला काही लाज किंवा आदर आहे की नाही? हे वडिलांचे मित्र आहे, पण आपण त्यांना कधीही पाहिले नाही. सुमन, आपण फक्त एक वर्षापूर्वी इथे शिफ्ट झालो आहोत, मग आपल्याला कसे कळेल? काका खूप अस्वस्थ आहेत. त्यांच्या मुलाने त्यांचे घर त्यांच्याकडून काढून त्यांना न सांगता ते विकले आहे आणि कुठेतरी गायब झाले आहे. काय माहीत या कलियुगाचे पुत्र कसे आहे. मला फक्त त्याबद्दल विचार करून भीती वाटते. सुमन म्हणाली, तुम्हाला मूर्ख बनवणे खूप सोपे आहे. कोणीही तुम्हाला काहीही वाईट परिस्थिती सांगू शकते आणि तुम्ही त्यावर लगेचच विश्वास ठेवता. मी काहीही करू शकणार नाही, मी स्वयंपाक करणार नाही. तुम्हाला श्रावणकुमार होण्याची काय गरज आहे? मी नुकतीच आपल्या म्हाताऱ्या माणसापासून सुटका करून घेतली होती. सुमनच्या तोंडून हे शब्द ऐकताच पंकज तिच्या गालावर जोरात थापट मारतो. सुमन इतक्या कर्कश आवाजात बोलत होती की किशोरजी आणि खोलीत बसलेल्या त्यांच्या पत्नीला ते सर्व ऐकू येत होते. ते दोघे काहीही न बोलता शांतपणे तिथून निघून जातात. पंकज पाहुण्यांच्या खोलीत जातो तेव्हा किशोरजी तिथे नव्हते. पंकज बाहेर धावत येतो आणि ओरडतो, काका एक मिनिट माझे ऐका. आणि तो काका काकूंच्या पाया पडतो आणि पत्नीच्या वतीने माफी मागतो. काका, मला तुमच्यासाठी काहीतरी करायचे आहे. माझ्या एका मित्राचे कपड्याचे दुकान आहे. मी त्याच्याशी तुमच्यासाठी बोलेन. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तिथे काम करू शकता आणि तुमच्या खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा केली जाईल आणि तुम्ही भाड्याच्या घरात राहू शकता. ठीक आहे बेटा, जर तू हे काम केले तर ते खूप मोठे उपकार होतील. पंकज त्याच्या मित्राच्या वडिलांशी त्याच्या दुकानात नोकरीबद्दल बोलतो. पण काका, त्याचे दुकान शहरापासून थोडे दूर आहे, तुम्हाला कोणतीही अडचण तर येणार नाही ना? किशोरजी म्हणाले, नाही बेटा, जेव्हा आयुष्याने मला आज हा दिवस दाखवला आहे तर मी या शहराचे काय करू? आता मला या शहरात राहावेसे वाटत नाही. पंकज त्यांना त्या दुकानाचा पत्ता देतो आणि पंकजच्या सांगण्यावरून किशोरजीला कपड्यांच्या दुकानात नोकरी मिळते.
किशोरजी खूप मेहनत आणि प्रामाणिकपणे काम करून सर्व ग्राहकांची मने जिंकतात. जो कोणी कपडे खरेदी करायला यायचे ते ग्राहकांना खूप प्रेमाने दाखवायचे आणि त्यांची बोलण्याची पद्धत इतकी चांगली होती की ग्राहक त्यांच्यावर प्रभावित व्हायचे आणि त्यांचे कपडे लगेच विकले जायचे. आणि असे का होणार नाही, कारण किशोरजी त्यांच्या काळातील एक चांगले शिक्षक होते आणि मुलांना ते इतक्या प्रेमाने गोष्टी समजावून सांगत होते की मुलांना सगळे काही खूप लवकर समजत असे. आज त्यांची बुद्धी व्यवसायातही चमत्कार करत होती. दुकानाची विक्री वाढू लागली. दुकानदाराचा मालक किशोरजी त्यांच्यावर खूप खुश होता आणि प्रियांकाजी देखील घरातील सर्व कामे खूप चांगल्या प्रकारे करायची. आणि जेव्हा ती किशोरजींना जेवणाचा डबा देण्यासाठी दुकानात यायची तेव्हाही ती सुद्धा कपडे विकायला किशोरजी सोबत मदत करायची. किशोरजींचे आयुष्य पुन्हा रुळावर आले. दिवस असेच जाऊ लागले की एके दिवशी खूप मुसळधार पाऊस पडला आणि किशोरजी कपडे काढण्यासाठी छतावर जोरात जाऊ लागले आणि त्यांचा पाय घसरला आणि ते पायरण्यावरून पडले. त्यांना खूप दुखापत झाली आणि त्यांच्या पायाचे हाड फ्रॅक्चर झाले. घाईघाईत प्रियांकाजींनी त्यांना कसे तरी रुग्णालयात दाखल केले आणि त्यांनी जे काही थोडे पैसे गोळा केले होते ते सर्व त्यांच्या उपचारांवर खर्च झाले. प्रियांकाजी रडू लागल्या, हे आमच्यावर काय संकट आले आहे? आम्ही असे कोणते पाप केले आहे की आपल्याला या जीवनात हे दिवस भोगावे लागत आहे? कसे तरी आपण आपले आयुष्य रुळावर आणले होते आणि आज पुन्हा आपण तिथे पोहोचलो. इतक्यात कोणीतरी त्यांचा दरवाजा ठोठावला. प्रियांकाजीने दार उघडले तेव्हा समोर घरमालक उभा होता आणि तो म्हणाला की प्रियांका ताई, आज मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की तुमचे दोन महिन्यांचे घरभाडे बाकी आहे, कृपया माझे भाडे द्या. प्रियांकाजी म्हणाली, साहेब आम्हाला थोडा वेळ द्या, कारण आम्ही जी काही पैशांची जुळवाजुळव केली होती ते सर्व पैसे त्यांच्या आजारावर खर्च झाले. पण घरमालकाने सांगितले की जर दोन दिवसांत मला भाडे मिळाले नाही तर हे घर तुम्हाला खाली करावे लागेल. किशोरजी बेडवर पडलेल्या त्यांच्या असहाय्य जीवनाला कंटाळले होते. बिचारी प्रियांकाजी, तिला कोणताही आधार नव्हता. तिने ठरवले की गोपाळजींच्या दुकानात किशोरजी ऐवजी स्वतः दुकानात काम करायचे. प्रियांकाजींनी काम करण्याचा विचार केला आणि सकाळी त्यांच्या पतीची पतीची सर्व कामे करून दिवसभर दुकानात काम करायच्या आणि स्वतःच्या नशिबाला दोष देत राहायच्या की देवा, आम्हाला अशी मुले देण्यापेक्षा आम्हाला मुले नसती तर बरे झाले असते, आम्ही रस्त्यावर भिकाऱ्यांसारखे आयुष्य घालवत आहोत. प्रियांकाजी घरी आल्यावर घरातील सर्व कामे करायची आणि किशोरजीची काळजी घ्यायची. प्रियांकाजी घर आणि बाहेरची कामे हाताळताना थकून जायची, पण ती कधीही तिच्या चेहऱ्यावर दाखवत नसे की त्यात कल्या आहे.
कारण त्यांना माहीत होते की किशोरजी तिला कमकुवत होताना पाहून स्वतः दुःखी होतील. म्हातारपणी इतके काम करावे लागत असल्याने किशोरजींना प्रियांकाजींची दया येत असे आणि कोणीही तिला मदत करू शकत नव्हते. प्रियांकाजींनी गोपाळजींकडून काही आर्थिक मदत घेतली आणि घरमालकाला भाडे दिले. एके दिवशी ती गोपाळजींच्या कारागिरांना डिझाईन्स सांगत होत्या की ग्राहकांना तिच्या डिझाईन्स खूप आवडल्या. प्रियांकाजी फार शिकलेल्या नव्हत्या, पण त्यांना शिवणकाम, भरतकाम आणि कपडे डिझाईन करण्याची खूप आवड होती. त्यांना डिझाईन्सबद्दल जे काही ज्ञान होते ते तिथल्या कारागिरांना देऊ लागल्या आणि कारागिरांनी त्यांनी सांगितलेल्या डिझाईननुसार कपडे बनवायला सुरुवात केली. ग्राहकांना तिचे डिझाईन्स खूप आवडू लागले आणि तिच्या दुकानात बनवलेले कपडेही विकले जाऊ लागले. गोपाळजींच्या दुकानाला मोठे कंत्राट मिळू लागले. हे पाहून मलिक खूप आनंदी झाला. हळूहळू मालकाने त्यांचे कपडे ऑनलाईन विकायला सुरुवात केली. मालकाने एका मुलाला कामावर ठेवले, जो घरोघरी जाऊन सर्व कपडे पोहोचवायचा. गोपाळ गार्मेंट्सचे कपडे इतर शहरांमध्येही विकायला लागले. गोपाळजींना त्यांच्या दुकानाची प्रगती पाहून खूप आनंद झाला. मालकाला कळलेही नाही की ते छोटे दुकान कधी इतके मोठे शोरूममध्ये झाले. त्यांनी प्रियांकाजींचा पगार दुप्पट केला. येथे किशोरजी देखील आता स्वतःच्या पायावर उभे राहायला लागले होते. ते आता स्वतः चालू शकत होते. एके दिवशी गोपाळजीच्या दुकानात लग्नाच्या कपड्यांसाठी खूप मोठी ऑर्डर आली. कुटुंबातील सर्व सदस्यांनी त्यांच्या दुकानातून ऑर्डर दिली होती आणि कपडे वेळेवर पोहोचवण्यास सांगितले होते. ऑर्डर अशी होती की वधूसाठी लेहेंगा, वरासाठी शेरवानी आणि सर्व सदस्यांसाठी डिझायनर साड्यांची होती. सर्व काम वेळेवर झाले आणि डिलिव्हरी देखील झाली. फक्त वराचे कपडे राहिले होते, कारण त्या डिलिव्हरी बॉयची आई आजारी असल्याने तो त्या दिवशी वेळेवर येऊ शकला नाही. आता गोपाळजींना वाटू लागले की दुकान बंद करण्याची वेळ झाली आहे आणि वराचे कपडे अजूनही पोहोचलेले नाही आणि त्यांचे सर्व कर्मचारी त्यांच्या घरी गेले आहेत. परंतु किशोरजी आणि प्रियांकाजींचे घर त्यांच्या दुकानाजवळच होते. म्हणून गोपाळजींनी किशोरजींना फोन केला आणि या कार्डवर वराचे कपडे पोहोचवण्यास सांगितले. ते म्हणाले की किशोरजी, आज डिलिव्हरी बॉय येऊ शकला नाही, जर तुम्हाला काही अडचण नसेल तर तुम्ही हे काम कराल का? किशोरजी म्हणाले, का नाही मालक, कोणासाठी तरी हा खूप खास दिवस आहे, मी तो नक्कीच पोहोचवीन आणि तो आमच्या घरापासून फार दूर नाही. किशोरजी डिलिव्हरी बॉय म्हणून पार्सल घेऊन लग्नाच्या हॉलमध्ये पोहोचले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तिथले दृश्य पाहून ते तिथेच कोसळले आणि एका जणाला विचारले, हे काय चालू आहे? इथे कोणाचे लग्न आहे? मी चुकीच्या पत्त्यावर आलो आहे का? मित्रांनो, पत्ता बरोबर होता, पण त्यांचा मुलगा मनोज हा त्यांच्या समोर उभा होता. नियती त्यांना अशा प्रकारे त्यांच्या मुलाकडे तोंड करून दाखवेल अशी त्यांना अपेक्षा नव्हती. त्यांचे संपूर्ण जग हादरले.
ना त्यांना हसता आले आणि ना त्यांना रडता आले. मनोज नोकरांवर प्राण्यांसारखे ओरडत होता, लग्न कसे होईल? माझी शेरवानी अजून वेळेवर का आली नाही? तुम्हाला माहिती आहे का की मी कोणाचा जावई होणार आहे? जर मी तुमच्याबद्दल तक्रार केली ना, तर तुम्हाला नोकरीवरून काढून टाकले जाईल. तेथील नोकर म्हणाले, नाही नाही छोटे मालक, आम्ही फोन केला आहे आणि तुमची शेरवानी आतापर्यंत आली असेल. मालकाकडे आमची तक्रार करू नका. नोकर त्यांच्या पाया पडू लागले, तेव्हा मनोजने त्यांना लाथ मारली आणि हाकलून लावले. येथून निघून जा आणि मला कॉफी आणा. माझा मूड खराब करू नका. वर आणि वधू दोघेही लग्नाच्या हॉटेलमध्ये होते. मनोज त्याच्या खोलीत होता आणि वधू तिच्या खोलीत तयार होत होती. किशोरजींना वाटले की तो एका निष्पाप मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे. आधी त्याने माझे जग उद्ध्वस्त केले आणि नंतर मला रस्त्यावर आणले. कोणाला द्यायचे ते माहीत नाही, पण आता मी शेरवानी आणलीच आहे, तर मग मी त्याला देऊनच जातो. किशोरजी त्यांच्या मुलाकडे शेरवानी घेऊन गेले. मनोजने त्याचे वडील त्याच्या समोर उभे असलेले पाहिले, त्याचे डोळे विस्फारले. मनोज त्याच्या वडिलांना पाहून म्हणाला, तू माझ्या लग्नाला भिकारी म्हणून का आला आहेस? येथून निघून जा, नाहीतर जर मालकाला कळले की मी तुमच्यासारख्या एका रस्त्यावरील डिलिव्हरी करणाऱ्या माणसाचा मुलगा आहे, जो घरोघरी जाऊन सामान पोहोचवतो, तर तो त्यांच्या मुलीचे लग्न माझ्याशी होऊ देणार नाही. आणि हो, भविष्यात मला तुमचे तोंड दाखवू नका. मनोज म्हणाला, ठीक आहे, आता तुम्ही आलाच आहात, तर कृपया एक विधी करून जा आणि मला ही शेरवानी घाला. किशोरजीने त्यांच्या मुलाला शेरवानी घातली. फिटिंग बरोबर आहे आणि ऐका, माझे बूट तिथेच पडले आहे, तेही मला माझ्या पायात घाला. किशोरजी त्यांच्या मुलाकडे पाहत राहिले. मनोज म्हणाला, माझ्याकडे असे पाहू नका, मी तुमचा मुलगा नाही. मी तुझ्यासारख्या भिकारी बापाला सोडून दिले आहे. किशोरजी म्हणाले, तू माझे घर गहाण ठेवले होतेस, कारण तू मला सांगितले होतेस की तुला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे. मी लवकरच आपले घर सोडवेन आणि तू माझे घर विकलेस, आम्हाला रस्त्यावर आणलेस. मनोज म्हणाला, मला तुमच्यासारखे गरिबीचे जीवन जगायचे नव्हते आणि मला अशा दैनंदिन समस्या आवडत नव्हत्या. जेव्हा मी कष्ट न करता श्रीमंत होऊ शकतो, तर मी का काम करावे? खरे तर किशोरजी त्यांच्या काळात प्राथमिक शाळेतील शिक्षक होते आणि त्यांनी त्यांचे आयुष्य अनेक समस्यांशी संघर्षात घालवले. त्यांनी जे काही कमवले होते ते त्यांच्या पालकांच्या आजारावर खर्च झाला होता. कसे तरी त्यांनी त्यांच्या आयुष्याची गाडी पुढे खेचली. मनोज लहानपणापासूनच फसव्या तंत्रांचा लोभी माणूस होता.
लहानपणापासूनच त्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले होते, म्हणून त्याला शॉर्टकट घेऊन लवकरात लवकर श्रीमंत व्हायचे होते. लवकर श्रीमंत होण्याच्या इच्छेने तो वाईट संगतीत अडकला आणि चोरी आणि फसवणूक त्याची सवय बनली. एके दिवशी त्याने त्याच्या वडिलांना त्याच्या जाळ्यात अडकवले आणि त्याच्या वडिलांच्या घराचे कागदपत्रे घेतली आणि म्हणाला, मला व्यवसाय सुरू करायचा आहे आणि तुमचे घर मी बँकेत गहाण ठेवून कर्ज घ्यायचे आहे, कृपया या कागदपत्रांवर सही करा. किशोरजी त्याच्या जाळ्यात अडकले आणि मनोजने गुपचूप घर विकले आणि सर्व पैसे घेऊन फरार झाला. पण त्याच्या नशिबानेही त्यासोबत तेच केले जे त्याने त्याच्या वडिलांसोबत केले होते. मनोजचे मित्र त्याच्यासारखेच होते. त्याच्या मित्रांनी मनोजचे सर्व पैसे घेतले, कारण मनोजने देखील त्यांना अनेक वेळा फसवले होते. आता मनोज घरी परतण्यात काही अर्थ नव्हता, कारण मनोजने त्याच्या वडिलांना आधीच उद्ध्वस्त केले होते. म्हणून आता मनोजने एका नवीन माणसाला अडकवायला सुरुवात केली. तो शहरातील एका कंपनीत काम करू लागला होता. मनोज ओरडला आणि त्याच्या वडिलांना म्हणाला, माझे बूट घालून द्या. जेव्हा किशोरजी त्याला बूट घालण्यास मदत करू लागले तेव्हा मनोजने जाणून बुजून त्याच्याच बुटांवर कॉफी ओतली आणि मग म्हणाला, ए म्हाताऱ्या, माझे बूट घाणेरडे झाले दिसत नाहीत का? तिथे एक कापड पडले आहे, जा आणि ते घेऊन ये आणि ते स्वच्छ कर. किशोरजी त्यांच्या मुलाचे सर्व गैरवर्तन सहन करत होते, कारण त्यांना लग्नात कोणताही गोंधळ करायचा नव्हता. ते बूट स्वच्छ करण्यासाठी कापड आणायला जातात. इकडे प्रियंकाजी विचार करू लागल्या, खूप उशीर झाला आहे आणि किशोरजी अजून आलेले नाही. ती दुकानात पोहोचते. तेव्हा गोपाळजींनी सांगितले की ते एका रहिवाशाला शेरवानी देण्यासाठी गेले आहे. मग प्रियंकाजी त्या ठिकाणी पोहोचतात आणि पाहतात की वर दुसरा कोणी नसून तिचा मुलगा आहे. ती आश्चर्यचकित होते. तिच्या मुलाला वर म्हणून पाहून तिला वाटते की मनोजचे लग्न असल्याने किशोरजी घरी आले नाही. ती किशोरजीकडे जाते आणि म्हणते, हे काय चालले आहे, मला काहीही समजत नाही आणि तुम्ही अजूनही इथे आहात. प्रियंका, या निरुपयोगी व्यक्तीच्या लग्नाकडे पहा, तूही आलीस हे चांगले झाले. ज्या मुलाने आम्हाला रडवले, त्रास दिला आणि घरोघरी फिरायला लावले, आता तू बघच मी त्याला कसा धडा शिकवतो. इथे राधिका वधूच्या पोशाखात मंडपात पोहोचली होती. लग्नाचे विधी सुरू होताच किशोरजींनी लग्नाच्या विधींचे चित्रीकरण करणाऱ्या कॅमेरामनला इशारा केला. कॅमेरामॅन जो लग्नाच्या विधींचे शूट करत होता. किशोरजी आणि मनोजमध्ये जे काही संभाषण झाले होते ते किशोरजींनी कॅमेरामॅनला कॅमेऱ्यात रेकॉर्ड करायला सांगितले होते. त्यानंतर मनोजबद्दलचे सर्व सत्य सर्वांसमोर उघड झाले. मनोज आणि किशोरजींचा व्हिडिओ टीव्हीवर दाखवण्यास सुरुवात झाली.
ज्यामध्ये मनोज कबूल करत होता की त्याने राधिकाला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात कसे अडकवले आणि त्यात त्याने असे म्हटले की मी त्या काळ्या रंगाच्या मुलीशी लग्न करू इच्छित नाही आणि मी तिच्यावर प्रेम करत नाही. मी तिच्याशी लग्न फक्त तिची संपत्ती मिळवण्यासाठी करत आहे, नाहीतर माझ्यासारखा हुशार माणूस तिच्याकडे पाहणारही नाही. राधिका ही माझ्या बॉसची एकुलती एक मुलगी आहे आणि कंपनीची अर्धी मालक आहे. जेव्हा राधिकाला कळले की मनोजचा हेतू असा आहे की तो तिच्यावर प्रेम करत नाही, तो तिच्यावर खोटे प्रेम करण्याचा नाटक करत आहे, तो फक्त तिची संपत्ती हडप करण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा लग्नविधी संपण्याआधीच राधिका मनोजच्या गालावर जोरात थाप मारते आणि त्यानंतर मनोजने त्याच्या आई वडिलांना कसे फसवले हे सर्व काही कळाले. मनोज म्हणू लागतो की हे सर्व खोटे आहे, हा म्हातारा माणूस माझा बाप नाही, तो खोटे बोलत आहे. मग तिथे उपस्थित असलेले सर्व पाहुणे त्याच्या गालावर एक एक करून त्याच्या कानाखाली मारू लागतात. मनोज घामाघूम होतो. किशोरजी पुढे येतात आणि राधिकाला म्हणतात, मुली, मी तुला संपूर्ण सत्य सांगण्यासाठी तुझ्या खोलीत आलो होतो की हा नालायक माणूस किती खालच्या पातळीवर गेला आहे. जेव्हा त्याने स्वतःच्या आईवडिलांनाही सोडले नाही, त्यांना रस्त्यावर आणले, मग तू तर परकी आहेस. पैसे त्याच्यासाठी सर्व काही आहे, पण तू हे सांगण्याआधीच मंडपात आली होतीस. मनोज म्हणतो, राधिका, या फसव्या माणसावर विश्वास ठेवू नकोस, तो खोटे बोलतोय, मी खरेच तुझ्यावर प्रेम करतो, मी तुला आयुष्यभर आनंदी ठेवेन. राधिका म्हणते, तुझे वडील खोटे बोलत नाही. किशोर सर, कदाचित तुम्ही मला ओळखले नाही, मी तुमची विद्यार्थिनी आहे. तुमच्या प्रामाणिकपणाची चर्चा संपूर्ण शाळेत झाली होती. तुम्हाला पाहताच मी ओळखले की तुम्ही माझे तेच शिक्षक आहात ज्यांच्यावर मी खूप प्रभावित झाले होते. तुम्ही मला तुमच्या शाळेत शिकवले. आज तुम्ही मला दिलेल्या मूल्यांच्या बळावर मी सक्षम झाली आहे. मी माझ्या आयुष्यात नाव कमावले आहे. किशोर सर, तुम्हाला आठवते का, जेव्हा शाळेतील सर्व विद्यार्थी माझ्या दिसण्यावरून माझी चेष्टा करायचे, तेव्हा तुम्ही मला शिकवले की खरे सौंदर्य मनाचे असते. तू स्वतःला इतके सक्षम बनव की तुझे बाह्य सौंदर्य त्याच्यासमोर फिके पडू लागेल. किशोरजींना थोडेफार आठवू लागले. किशोरजी म्हणतात की माझ्या मुलाने मी त्याला दिलेल्या मूल्यांवर कधीही चालला नाही. त्याने मला कुठेही माझा चेहरा दाखवण्याच्या स्थितीत सोडले नाही, पण तू माझे नाव चमकवलेस. तू शिक्षकाचा सन्मान राखलास. राधिका बेटा, तू आनंदी राहा, माझ्याकडून तुला खूप खूप आशीर्वाद. किशोरजींनी त्यांच्या मुलाच्या कृत्याबद्दल तिथे उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांची माफी मागायला सुरुवात केली. त्यानंतर राधिकाने मनोजला फसवणुकीच्या आरोपाखाली तुरुंगात पाठवले आणि मनोजला सांगितले की मी तुला तुझ्या खऱ्या जागी, तुझ्या सासरच्या घरी पाठवत आहे. आता त्याच तुरुंगात तुझे लग्न साजरे करत बस. मनोजने हात जोडून किशोरजींची माफी मागायला सुरुवात केली.
बाबा, माझ्यासारख्या नालायक मुलाला माफी मागण्याचा अधिकारही नाही, पण शक्य असल्यास मी तुमची माफी मागतो. कृपया मला माफ करा. मला माझ्या कृत्याचा खूप पश्चाताप होत आहे. किशोरजी आणि प्रियांकाजींनी त्याला खूप आधी त्यांच्या हृदयातून आणि मनातून काढून टाकले होते. किशोरजी आणि प्रियांकाजी त्यांच्या घरी परतले आणि त्यांना प्रियांकाजींच्या क्षमतेचे फळ मिळाले. ते दोघे प्रगती करत राहिले आणि आज त्यांच्याकडे त्यांच्या मेहनतीमुळे आणि देवाच्या कृपेने सर्व काही आहे. तर मित्रांनो, आशा आहे की आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.